नमस्कार मित्रांनो, मी kunal kule स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्यासोबत माझी कॅमेरा टीम आहे. मित्रांनो, मी आता जातोय त्या खाणीजवळ, तुम्हाला झूम करून दाखवतो. त्या खाणीजवळ जातोय मी, व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला तिथून.
ती खान दाखवते, तिसऱ्यांदा दाखवत अशी.
नाही, ते व्हिडिओ टाकले नाही मी यूट्यूबला.
दगडच नाही जात आहे त्याच्यानंतर काय टपकन उठून.
तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा.
लांब होता तेव्हा
असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.
ए ये.
आता संध्याकाळचे वाजलेत चार. मित्रांनो, आता आम्ही अर्ध्याच पोचलोय आणि समोर गाडी येते, पाहू शकता तुम्ही.
आमच्या
ह्याला कुठचा याड लागलाय काय माहिती नाही, पाखरा या मारतोय. त्याच्या टाकल्यात दगड घालून बघा कसा लागेल, पाखरानं मारतोय तो.
त्याची मंडळी तिकडे बसले दाखव.
तर मी आता खाणीच्या जवळ आलोय. इथं तुम्ही बघू शकता सीताचे अश्रू आहेत, त्यांना सीताचे अश्रू म्हणतात. तर आपण जाऊया खाणीजवळ आणि खाण जवळ आले. व्हिडिओ स्किप केला आहे, टाइमलेस मी पण नाही टाकू शकलो, व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून शॉर्ट शॉर्ट दाखवलेत. मित्रांनो, पाऊस आला आहे आणि माझ्याकडे छत्री नाही. तर मित्रांनो, आपण खाणीजवळ पोहोचलो आणि इथे मी तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवतो खाणीचा. आमच्याकडे अशा बऱ्याच खाणी आहेत. इथे जंगलामध्ये आत एक खाणी आहे, ती खूप मोठी आहे.
दोन चार दिवस जोरातला पाऊस नाही पडला आहे, तेव्हा खाण आटले आहे उन्हाने. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. तर मित्रांनो, याच्यानंतर आम्ही जाणार आहोत जरा पुढच्या पल्ल्याला, म्हणजे आम्ही जाणार आहोत थोडे अजून जंगलात आणि बघणार आहोत काही आम्हाला मिळतं का. तर चला इथून जाऊया पुढे. मी इथला व्हिडिओ कट करतो आणि पुढे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर आता मी इथनं निघालो आहे. पाऊस येण्याची मित्राचं शक्यता आहे मित्रांनो. मी छत्री नाही आणले, पण पिशवी आहे माझ्याकडे. मी भिजलो तरी चालेल, पण माझा मोबाईल नाही भिजला पाहिजे मित्रांनो. एकुलता एक मोबाईल आहे जो मी दोन हजार दोन हजार तेवीसला मी मोबाईल घेतला आहे मित्रांनो. अजून मोबाईलची कॅमेरा परफॉर्मन्स आणि चांगले आहेत. तुम्हाला मी ह्याच मोबाईलमधून व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो मी कुठं जाणार आहे. व्हिडिओचा पार्ट कट कट करतो आहे आता. मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता. खाण पूर्ण भरलेली नाही, पाणी थोडंसंच आहे. जेव्हा पूर्ण भरेल तेव्हा मी जेव्हा खाण पूर्ण भरेल तेव्हा मी पुन्हा व्हिडिओ करेन. ह्याच्या पुढे एक खाण आहे, त्याच्यावर देखील मी जाणार आहे, पण आज नाही, आज इथेच. मित्रांनो, माझे मित्र खूप माझ्यापासून लांब गेलेत, ते बघू शकता तिथे समोर. तर मी तुम्हाला खाण दाखवण्यासाठी गेलेलो आतमध्ये. तर आता मी धावत धावत जातो त्यांच्याजवळ आणि पुढे जाऊन मी कुठे जातो ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, परवा जेव्हा आम्ही नदीतून चालत आलो, ती ही nadi आहे. या डो दोन डोंगरांच्या मध्ये nadi आहे आणि इथूनच पाणी जातो आणि त्या साईडून देखील पाणी जातो. तर आम्ही ह्या नदीतून चालत आलो आहोत. तुम्ही व्हिडिओ बघा, फुल व्हिडिओ अपलोड आहे यूट्यूबवरती. त्या दिवशी आम्ही एवढेच जण आलेलो आणि आम्ही तिथून पुढे गेलो आहे. जुन्या काळातील लोकांनी कातळात जे नक्षीकाम केलं आहे तिथे आम्ही गेलेलो, तो देखील पार्ट टाकला आहे मी. समोर मित्रांनो काही आणि आहेत, मी खालतून होतो आहे आणि डायरेक्ट ज्या ठिकाणी पोहोचल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, पाऊस आला आहे, मी ब्लॉग बनवू शकत नाही आणि तर आपला व्हिडिओ इथेच संपतोय. तर पाऊस गेला तर मी ब्लॉग करेन. कॅमेऱ्यावरती पण आता पाणी येतं, पाऊस आला आहे बारीक बारीक, माझा मोबाईल भिजेल म्हणून मी ब्लॉग सध्या बंद करतोय. मित्रांनो, मी या तळावर उतरतोय. मित्रांनो, मी पाय धुण्यासाठी या तलावात उतरतोय. माझे पाय चिखलाने हे झाले, खराब झाले, तर मी या तलावात उतरतोय.
ही छोटीशी खाण आहे, रोडसाठी इथून माती नेली होती तेव्हा इथे खड्डा झालाय. तर मित्रांनो मी पाय धुलेत आणि आता मी थोडा पुढे जातोय आणि बघूया पुढे काय भेटतं का आम्हाला खाया प्यायला, रानमेवा. तर मित्रांनो दोन तास सलग पाऊस लागला आणि आम्ही जंगलात अटकलेलो, झाडाखाली होतो, मी खूप भिजलोय. तुम्हाला हा फळ राधा दिसला तर ह्याच्याकडे बघू पण नका तुम्ही, इतका विषारी हा फळ आहे. तुम्ही ह्याला जर खाल्लात ना जागच्या जागी बेशुद्ध व्हाल. तर ह्याला हात सुद्धा लावू नका. मी लावलंय, मी काय हा हात तुम्ही तोंडाबिंडाला लावू नका, हा विषारी फळ आहे. तर मित्रांनो इंद्रधनुष्य आला आहे, मी तुम्हाला आता इंद्रधनुष्य दाखवतो. आत्ताच आला इंद्रधनुष्य, डार्क नाही झाला अजून.